डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती.
PM भाऊंनी आणलेल्या सूचनेला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
आणि आजच्या या बैठकीच्या सर्व प्रयोजन काय आहे आणि त्यासाठी आपल्याला काय काय करायचं त्याची सर्व प्रास्ताविक आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नरेश भाऊ शेळके करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
राष्ट्रमाता महात्मा विनम्र अभिवादन करतो. या ना भाऊ, दत्ता भाऊ, दत्ता भाऊ आहेत का? भोजने बुवा, भोजने बुवा या. आहे का मागे? महाविकास आघाडीच्या प्रमुख नेते मंडळींची व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीच्या, आजच्या बैठकीचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित काँग्रेस पक्षाचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे, उबाठाचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय नरुभाऊ खेडेकर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आमदार धीरजभाऊ लिंगाडे, आमदार सिद्धार्थजी खरात साहेब, माजी आमदार आदरणीय एकडे साहेब, आदरणीय श्यामभाऊ उमाळकर, आदरणीय प्रसन्नजित दादा पाटील, सर्व सन्माननीय मंचावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित सर्व माझ्या भावांनो आणि माझ्या बहिणींनो, आता निवडणुकीचे बिगुल या ठिकाणी वाजलेले आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी निवडून आल्या आणि मोठं यश या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पदरात आपल्या महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेने त्या ठिकाणी टाकलं. एक संपूर्ण राज्यात वातावरण तयार झालं. ज्या निवडणुका होणार होत्या त्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये परिवर्तन त्या ठिकाणी घडेल आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, अशा कुठल्या कोणाच्याही मनामध्ये त्या ठिकाणी शंका नव्हती. काही हातखंडे ते वापरण्याचं काम त्यांनी केलं. महाराष्ट्राच्या सगळ्या तिजोऱ्या मोकळं करण्याचं त्यांनी काम केलं. लाडक्या बहीण असेल, कोणते महामंडळ असेल, वेगवेगळ्या प्रकारचे लोकांना प्रलोभन देण्याचं काम त्यांनी केलं. आणि फक्त याच्यावरच त्यांचं भागलं नाही, हे करून सुद्धा त्यांच्या लक्षात आलं की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, आपला त्यांच्या पुढे टिकावं लागणार नाही. तर त्यांनी निवडणुकीमध्ये फिक्सिंग सुद्धा करण्याचं काम केलं. आणि आपण सातत्याने टीव्हीवर पाहत असाल, वर्तमानपत्रामध्ये आपण त्या ठिकाणी ऐकत असाल की कशा कशा पद्धतीनं त्यांनी बोगस पद्धतीनं हे मतदान करून घेतलं आणि त्या विजय त्यांनी त्या ठिकाणी प्राप्त केला. परंतु या सगळ्या गोष्टीच्या विरोधात, या सगळ्या गोष्टीच्या विरोधात, या सगळ्या अन्यायाच्या विरोधात परत संपूर्ण महाराष्ट्राची जनता खऱ्या अर्थाने एकत्रित त्या ठिकाणी झालेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड या सत्तेतल्या लोकांच्या माध्यमातून झालेली आहे की जे काही प्रकार यांनी विधानसभेत केले ते प्रकार महाराष्ट्राच्या जनतेला कुठेही त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला कुठेही पटलेलं त्या ठिकाणी नाही. एवढ्या मोठ्या पद्धतीनं त्यांना यश आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठेही आनंद नव्हता, कुठेही त्यांचं स्वागत झालं नाही, कुठे काही जनतेमध्ये सुद्धा फार मोठी निराशा त्यांच्याबद्दल होती की हे सगळं झालं तर कसं झालं. आणि निश्चितच सर्वसामान्य लोकांशी चर्चा करत असताना ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, दरी वस्त्यामध्ये आपण जात असताना शेतकरी असेल, शेतमजूर असेल, लाडक्या बहिणी असतील, सगळ्यांसोबत चर्चा करत असताना या सरकारच्या या लबाड लोकांच्या विरोधात प्रचंड लाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भावांनो त्या ठिकाणी आहे. आणि हे चित्र फक्त आपल्या एका बुलढाणा जिल्ह्यापुरतं, बुलढाणा तालुक्यापुरतं नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे चित्र त्या ठिकाणी झालेलं आहे. किल्ले त्या ठिकाणी लढवत असतात, अशा त्या लढवय्या कार्यकर्त्यांच्या या निवडणुका त्या ठिकाणी आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस आम्ही सगळं फिरत असताना सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य जनता असतील, त्या सगळ्यांच्या भावना जर काय असेल तर लोकसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुका असतात त्यावेळेस आपले पक्ष हे आपल्या आघाड्या महाविकास आघाडी त्या ठिकाणी करतात. परंतु विधानसभेच्या निवडणुकीत मात्र आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आणि नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या लढायला त्या ठिकाणी लावतात. आणि भावांना निश्चितपणे सांगतो की महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये, ग्रामीण भागाच्या जनतेमध्ये या सरकारच्या संदर्भात प्रचंड रोष आहे. आणि हे लोक, हे सगळी जनता, मतदार सुद्धा पूर्ण ताकद आपल्या पाठीमागे लावायला त्या ठिकाणी तयार आहे.